नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपण पाहूया आजची प्रमुख बातमी. मित्रांनो, आजची मोठी खुशखबर, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांची सुनावणी होणार, उच्च न्यायालयाचा आदेश दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांची उच्च न्यायालयात होणार लवकरच सुनावणी आणि न्यायालयाचा आदेश. या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया आजच्या प्रमुख ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भामध्ये प्रकरणात महत्त्वाची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात बारा व तेरा नोव्हेंबरला होणार आहे आणि ही बातमी आज आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची आहे आणि त्यानुसार नवी दिल्ली येथील बातमी आहे. राज्य व केंद्र सरकारच्या सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन बाबत म्हणजेच ओपीएस बाबत सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी या आठवड्या पुढील आठवड्यात सुनावणी होणार आहे आणि ही सुनावणी दिनांक बारा व तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी आणि गुरुवारी अशा रोजी होणार आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या कोर्ट क्रमांक चार मध्ये न्यायमूर्ती माननीय न्यायमूर्ती माहेश्वरी आणि वैष्णवी यांच्या न्यायालयाच्या कोर्ट क्रमांक चार माननीय न्यायमूर्ती आणि वैष्णवी यांच्या खंडपीठासमोर होत अस होत असल्याचे निश्चित झाले आहे. या याचिके क्रमांक या याचिकेचा क्रमांक साप्ताहिक यादीत बारावा असून त्यामुळे कर्मचाऱ्यांना आशेचा किरण निर्माण झाला आहे. या प्रकरणात एकूण सव्वीस हजार पेन्शन पीडित कर्मचारी आपल्या हक्काच्या मागणीसाठी एकत्र येऊन न्यायालयीन लढा देत आहे आणि हे सर्व कर्मचारी दोन हजार पाच पूर्वी नियुक्त असून जुन्या पेन्शन योजनेचा लाभ नाकारल्यामुळे त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा आता दरवाजा ठोठावला आहे आणि न्याय मागत आहे. दीपावलीच्या पार्श्वभूमीवर निर्णय होणार होता, परंतु झाला नसल्यामुळे सुनावणी आता होत आहे आणि कर्मचाऱ्यांना प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. या सुनावणीत जुन्या पेन्शन योजनाबाबत निर्णायक घडामोडी समोर होणार घडामोडी होण्याची शक्यता आहे आणि या संदर्भात प्रदीप महले हिंगणघाट यांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व पीडित बांधवांनी न्यायालयाच्या प्रक्रियेवर लक्ष ठेवा, एकजुटीने पाठपुरावा करा असे आवाहन केलं. ही सुनावणी सतरा सुनावण्याच्या तारखा आतापर्यंत झाल्या असून सतरावा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. बारा आणि तेरा नोव्हेंबरला दो पंचवीस रोजी हे प्रकरण सुरू होणार आहे आणि स्थान या ठिकाणी आहे नवी दिल्ली सर्वोच्च न्यायालय. न्यायमूर्ती आहेत माहेश्वरी आणि बिश्नोई हे या केस पाहणार आहेत. संबंधित कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सव्वीस हजार कर्मचारी आहे आणि त्या कर्मचाऱ्यांना न्याय न मिळाल्यामुळे त्यांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आहेत. तसाच एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय सुद्धा सॉरी उच्च न्यायालयाचा निर्णय प्रयोगशाळा सहाय्यक यांना सहाय्यक पदावर नियुक्तीस मान्यता द्यावी ही न्यूज सोबत येत आहेत. प्रयोगशाळा परिचर यांना पदावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना सहाय्यक शिक्षक याची पदोन्नती देऊन हक्काचे लाभदायक लाभ प्रदान करावेत असा ऐतिहासिक निर्णय माननीय उच्च न्यायालय खंडपीठ यांनी दिला आहे. न्यायालयात झालेल्या आदेशात स्पष्ट म्हटले आहे की संबंधित परिचर कर्मचाऱ्यास पदोन्नती प्रदान करून पदोन्नतीच्या तारखेपासून सहाय्यक पदावर सर्व वेतन सहाय्यक शिक्षक पदावर सर्व वेतन व लाभ हे तीन महिन्याच्या आत देण्यात यावे असाही निकाल देण्यात आला आहे. करिता Active Education युट्यूब चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.